नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. मजबूत बहुमत असलेल्या सरकारच्या विरोधात आवाज लावण्याचा प्रयत्न विरोधक करताना दिसतात, तर दुसरीकडे सरकारच्या मंत्र्यांमुळेच महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. डोकेदुखी देणारे स्वपक्षीयच असतील तर महायुतीला धारदार विरोधकांची गरजच नाही. राज्य सरकारच्यासाठी धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे हे अडचणीचे ठरले आहेत. त्यानिमित्तानं विधिमंडळामध्ये सरकारी गोटात अनेक हालचाली झाल्या. धनंजय मुंडे आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये परिषद सभागृहाच्या बाहेरच्या लॉबीमध्ये 10 मिनिटं चर्चा झाल्याची बातमी आहे. मुंडे सध्या एका आजारानं त्रस्त आहेत. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्याच्यासाठी हे दोन्ही नेते भेटले असं कळतं. या भेटीची दृश्य माध्यमांना मिळाली नाहीत, कारण लॉबीमध्ये माध्यमांना प्रवेश नसतो, पण बातमी पक्की आहे. स्वाभाविकपणे या उभ्या उभ्या भेटीची चर्चा विधिमंडळामध्ये रंगलीच. विरोधक या मुद्द्यावर सरकारला घेरताना दिसले, आक्रमकपणे प्रश्न विचारताना दिसले की मुंडेंचा राजीनामा कधी होणार.
सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत त्यांना बेड्या घालेल. आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांधी हत्या नथुरामने केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय. वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता CIDनी सगळं समोर आणलंय. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणालं होतं? मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदा ही अशी गोष्ट होती की सभागृहामध्ये सर्वच पक्षाचे आमदार ह्याच्यावरती बोलतात आणि बोलल्यानंतर सरकार ह्याची दखल घेते आणि ते स्वतःच म्हणतात की वाल्मिक कराड हे माझे निकटवर्ती आहेत. पण वाल्मिक कराड एवढा मोठा माणूस नाहीये की गुन्हा झाल्यानंतर सुद्धा की एवढं त्याला त्यावेळेस प्रशासन एवढी मदत करत होती की 12 तास त्याला थांबवलं गुन्हा नोंद करण्यासाठी. आणि जी काही VIP एंट्रीने ते सरेंडर झाले, बाकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आल्यानंतर पब्लिक रस्त्यावर उतरल्यानंतर सरकारने पण त्याची दखल घेतली. आणि आम्ही आज सुद्धा ठाम आहे की या विषयावरती धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता दाखवली आणि राजीनामा द्यावा.
अधिवेशन सुरू झाल्यावर तरी महायुतीचं सरकार धनंजय मुंडेंचा राजीनामा घेईल का असा विचार आणि असा सवाल सातत्यानं पुढे येतोय.
ज्या व्यक्तीवर 14-14 FIR होते अशा व्यक्तीला बॉडीगार्ड कोणी पुरवले, कसे पुरवले, असे अनेक असंख्य प्रश्न होते आणि सगळ्याचं उत्तर एकच होतं की धनंजय मुंडे यांच्या राजकीय वरदहस्तामुळेच हे सगळं होत होतं आणि कराडला मोठं करणारे हे धनंजय मुंडेच होते. तर मला असं वाटतंय की आज जर हा राजीनामा घेतला गेला नाही, राजीनामा नाही खरं तर यांना बडतर्फ करायला हवं, मंत्रिमंडळातनं काढून टाकलं पाहिजे आणि ते मुख्यमंत्री करू शकतात.
त्यांनी काही कागदपत्र माझ्याकडे त्या ठिकाणी दिली, मी ती कागदपत्र घेतली, ती पाहिली. कारण उद्याच्याला कोणी पुरावे दिले तर त्याची पण शहानिशा करायला लागते, त्या पद्धतीनं ते दिलेले आहेत. त्याच्याबद्दलच्या काय वस्तुस्थिती नक्की पुढे येते आणि त्या प्रकारे मग पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं जाईल.
आत्ताच्या घडीला परिस्थिती नाजूक आहे ती राष्ट्रवादीची आणि अशा नाजूक स्थितीतही राज्य सरकारवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा न घेण्याचा अदृश्य दबाव दिसतो आहे. मुंडेंच्या भूमिकेचा राजकीय अर्थ काय निघतोय ते पहा. धनंजय मुंडे राजकारणामध्ये Ajit Pawar यांचे खासम खास म्हणून ओळखले जातात आणि याचमुळे Ajit Pawar या धनंजय मुंडेंची पाठराखण करतात का असा प्रश्न उपस्थित राहतो. Ajit Pawar यांनी भुजबळ यांचं मंत्रिपद नाकारून आधीच त्यांच्याशी पंगा घेतलाय. आता धनंजय मुंडे यांनाही मंत्रिपदावरून दूर करून अजित पवारांना वंजारी समाज दुखवायचा नाही. अजित पवारांना महायुतीतली कुरघोडी सुद्धा पसंत नाहीये, कारण या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार मुंडेंच्या विरोधात सर्वाधिक भूमिका लावताना दिसतोय. दुसऱ्या बाजूला मविआचा दबाव आहे जो अजित पवारांनी झुगारलाय. मुंडे जर समजा मंत्रिपदावरून दूर झाले तर ते शरद पवारांच्या पथ्यावर पडेल आणि हेच अजित पवारांना नको आहे.
सगळे जे कागदपत्र आहेत ते अंजली दमानिया यांनी DCM ला दिलेले आहेत, हे मी तुमच्या चॅनलवर पाहिलेलं आहे. आणि DCM असं म्हणाले की आता मी हे सगळे कागद माननीय मुख्यमंत्र्यांना दिले. पार्लमेंटमध्ये हे मुद्दे बजेट सेशनच्या वेळीस पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचे सगळे आम्ही खासदार एकत्र मिळून महाराष्ट्रासाठी न्याय मागणार आहोत. महाराष्ट्रात ही जी हप्तेबाजी, भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन हे सगळं चाललंय, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही लढणार आहोत.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवसापासून राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच ठरवलेलं होतं कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे.
धनंजय मुंडेंचा मामला सुरू असताना राष्ट्रवादीसाठी आणखी एक डोकेदुखी ठरली ती माणिकराव कोकाटे यांच्याबाबतची न्यायालयीन कारवाई. कोकाटे यांचं काय करताय असा सवाल विरोधक विचारतायत आणि सरकार उत्तर द्यायला चाचपडतंय.
आपण बघितलं असेल, चहापानानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे साहेब असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील यांच्या राजीनाम्याबाबत ज्यावेळेस भाष्य केलं गेलं त्यावेळेस नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय, म्हणजे त्यांचं दोषारोप सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही, ही स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी Congress पक्षाची आहे आणि त्यावर राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र सरकार योग्य तो निर्णय घेणार.
दरम्यान माणिकराव कोकाटे यांचा विषय तांत्रिक आहे आणि कायदेशीर सुद्धा. त्यामुळेच सोमवारी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, राष्ट्रवादीचे प्रमुख तसंच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यामध्ये एक बैठक झाली आणि विशेष म्हणजे या बैठकीला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पण हजर होते. ही बैठक जवळपास एक 40 मिनिटं चालली. विधिमंडळामध्ये ही सगळी मंडळी कामकाजाच्या निमित्तानं असताना झालेल्या बैठकीचा अधिक तपशील उपलब्ध झाला नाही, पण या बैठकीच्या निमित्तानं कोकाटेंचं काय करायचं याचं उत्तर शोधायला सरकार हालचाल करायला लागलंय इतका संकेत मात्र अतिशय स्पष्टपणे मिळाला. आधी धनंजय मुंडे आणि त्याच्यानंतर माणिकराव कोकाटे. राष्ट्रवादीच्या या दोन मंत्र्यांच्या बाबतीत विविध आरोप प्रत्यारोप सुरू असताना विरोधकांच्याकडून सरकार निशाण्यावर आणलं जात असताना या सगळ्या यादीत एक आणखी भर पडली आहे ती तानाजी सावंत यांची. घोटाळ्याच्या आरोपावर तानाजी सावंत मात्र पुरते भडकले आहेत. विधिमंडळामध्ये माध्यमांशी बोलत असताना त्यांनी आरोप तर फेटाळले, पण त्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत बसायला मी मोकळा नाही इथपर्यंत तीव्र स्वरूपात वक्तव्य केलं.
आता 3190 कोटीचा हा घोटाळा झाला. ज्यावेळेस तुम्ही बघितलं असेल 108च्या बाबतीत 10,000 12,000 कोटीचा घोटाळा झाला. पण हे सगळं काम करत असताना ज्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून एक रुपयाही कुठं समोर गेलेला नाही, अशा केसमध्ये आभासी जगामध्ये जगायचं आणि घोटाळे झाले म्हणायचं आणि एखाद्याला पर्पजली बदनाम करणं हे चुकीचं आहे.
आता इतकं सगळं घडत असताना विरोधकांनी तरी किमान एकत्र राहावं, पण प्राप्त स्थितीमध्ये एकत्र राहतील तर ते मविआचे नेते कसले? कारण एका बाजूला सरकारच्यासाठी दोन मंत्री, काही आमदार अडचणीचे ठरत असताना मविआमध्ये ठिणगी पडली आहे ती विरोधी पक्ष नेतेपदावरून. जे पद कायद्यानं मिळणं शक्य नाही त्यासाठी मविआत कुरबुरी सुरू झालेल्या आहेत. मविआमध्ये Congress नं एकाच वेळेला राष्ट्रवादी आणि शिवसेनेवर कुरघोडी करायची ठरवली आहे. ही शिवसेना ठाकरेंची आहे, म्हणजेच उद्धव गट आहे. या उद्धव गट आणि त्याचबरोबर शरद पवारांच्या गटावर Congress ची कुरघोडी कोणती आहे तर ती आहे सरळ सरळ विरोधी पक्ष नेतेपदाची. विधान परिषदेमध्ये आत्ताच्या घडीला उद्धव गटाच्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आहे. अंबादास दानवे हे विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेता आहेत, पण आता तिथं Congress दावा करणार आहे, कारण Congress ला विधान परिषदेमध्ये आपलं संख्याबळ जास्त आहे तेव्हा पद आपल्याकडे हवंय आणि त्याच्या बदल्यात विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेतेपद हे उद्धव गटाला दिलं जाईल असं Congress च्या नेत्यांना म्हणायचं आहे. अर्थात ही आपापसातली सत्तेची वाटमारी इतकी सोयीची सोपी नाही हे मात्र Congress चे नेते ना समजून घेतायत ना सांगतायत.
बघा, हे विधानसभेमध्ये शिवसेना हा पक्ष मोठा पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला पाहिजे. त्याचप्रमाणे वरच्या सभागृहामध्ये परिषदेमध्ये Congress चे जास्त आमदार आहेत, तिथं आम्ही आमचा विरोधी पक्षनेता करू आणि सामंजस्यानं या राज्याच्या भ्रष्ट आणि महाराष्ट्राला रोज काळीमा लावणाऱ्या या सरकारला घेराबंदी कशी करता येईल याच्यावरचं प्लॅनिंग आम्ही करतो आहे. त्यामुळे सामंजस्यानं हा विरोधी पक्ष पदाचा जो प्रश्न आहे तो आम्ही सोडवू.
महाराष्ट्रातल्या जनतेने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडे विरोधी पक्ष नेत्या एवढी देखील आमदार संख्याबळ ठेवलं नाही. जनतेने कौल दिला महायुतीच्या बाजूने आणि म्हणून लँडस्लाईड मॅन्डेट मिळालेला आहे. तरीसुद्धा विरोधी पक्षनेते पदाचा जो निर्णय आहे तो विधानसभेचे अध्यक्ष हे घेतील, हा त्यांचा अधिकार आहे. विधानसभेच्या अध्यक्षांचा अधिकार आहे विरोधी पक्षनेतेबाबत.
विरोधी पक्षनेत्याच्या पदाबाबत अध्यक्ष निर्णय घेतील असं म्हटलं गेलं आहे. प्रत्यक्षात हे काही वेगळं आणि स्पष्टपणे सांगण्याची सुद्धा गरज नाही, कारण कितीही प्रयत्न झाला तरी आघाडीला कायद्यानं विरोधी पक्षनेतेपद मिळत नाही हे मविआला सांगणार कोण?
कुठल्याही पक्षाकडे, विरोधी पक्षाकडे 29 सदस्य नाही आहे. कारण काय, आपल्या विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे आणि त्यामुळे 29 सदस्य संख्या असणारा पक्ष एक दशांश, कोरेम एवढी संख्या म्हणजे एक दशांश, एक दशांश सदस्य कोणत्याच एका पक्षाकडे नाही आहे. त्यामुळे मला हे थोडंसं कठीण वाटतं की कोणीतरी क्लेम केला तर त्याला कितपत मान्यता मिळेल.
दुसरीकडे Congress च्या डिवचण्यानं पवार गट अस्वस्थ झालाय. मविआमध्ये सर्वात कमी संख्याबळ असलेल्या पवार गटाला वाऱ्यावर सोडल्याची भावना आता उघडपणे बोलून दाखवली जाते. कारण ज्या मविआला आत्ताच्या घडीला समोर पाहिलं जातं ती जन्माला घातली Sharad Pawar आंनी आणि त्यांच्याच पक्षाला विधानसभेमध्ये निर्णय प्रक्रियेत स्थानच नाही हे Congress चं वागणं Sharad Pawar गटाला काही पटत नाहीये.
मी काय अख्खा महाराष्ट्र नाराज आहे, अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे. सरकारवर का, तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही आणि विरोधी पक्ष का, कारण का लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.